मुंबईकरांमध्ये दहशत निर्माण केलेली काळे-पवार टोळी. पोलिसांनी तब्बल चारशे सीसीटीव्हीचं फुटेज तपासून या टोळीला गजाआड केलंय. आता ही टोळी नेमकी काय करायची ते जाणून घेण्याआधी त्यांच्या विरोधात कुठे कुठे गुन्हे दाखल झालेले आहेत ते एकदा ऐका, म्हणजे या टोळीच्या दहशतीची कल्पना येईल. Khar, Vandre, Sion, Kurar, Dahisar, Dadar, Wagle estate, Dindoshi, Dongri, Mumbra, Kalyan, Vakola, N M Joshi road, Bhiwandi, Hadapsar, Mulund, Chaturshringi आणि सिंहगड या police ठाण्यांमध्ये या टोळीविरोधात गुन्ह्यांची नोंद आहे. आता काळे-पवार टोळी म्हणजे कोण, तर आरोपी क्रमांक एक अर्जुन काळे आणि आरोपी क्रमांक दोन बालाजी पवार. हेच ते दोन सराईत गुन्हेगार. मुंबईतील चोरीच्या घटनांमधील वॉन्टेड काळे-पवार जोडगोळी, ज्यांनी मुंबईकरांच्या नाकात दम आणला होता. हे दोघं करायचे काय ते जाणून घेण्यासाठी खार पोलिसांच्या हद्दीत घडलेली एक घटना केस स्टडी म्हणून जाणून घेऊयात. या दोघांचं टार्गेट कोण असायचं तर वृद्ध महिला आणि पुरुष. खारमध्ये राहणाऱ्या सलमा कुरेशी सत्तावीस नोव्हेंबर रोजी मासे खरेदीसाठी बाजारात निघाल्या होत्या. त्यावेळी याच काळे-पवार जोडगोळीपैकी एक जण त्यांच्याजवळ आला आणि त्यानं आमच्या शेठला मुलगा झाल्यानं तो खूप खुश झालाय आणि तो वृद्धांना साडी आणि पैसे वाटतोय, ते घेण्यासाठी माझ्यासोबत चला असं सांगितलं. मग सलमा यांना एका गाडीमध्ये बसवून तुम्ही तुमच्या अंगावरील दागिने पर्समध्ये ठेवा, कारण ते दागिने पाहिले तर शेठ पैसे देणार नाहीत असंही भामट्यांनी सांगितलं. दोघंही गोड बोलण्यात पटाईत, त्यामुळे समोरच्याला कसं संमोहित करून टाकायचं हे चांगलंच ठाऊक होतं. सलमा यांनी सोन्याची चेन, कर्णफुलं, साखळी असे जवळपास एक लाख एकतीस हजार रुपयांचे दागिने स्वतःच्या पर्समध्ये काढून ठेवले. त्यानंतर ही पर्स आरोपींनी हात चलाखीनं लंपास करत तिथून पळ काढला. तर अशी होती या दोघांची चोरीची मोडस ऑपरेंडी. पोलिसांच्या हाती लागू नये म्हणून एकाच परिसरात चोऱ्या न करता प्रत्येक वेळी वेगवेगळं ठिकाण निवडायचं, हात साफ करायचा आणि त्या परिसरात परत कधी दिसायचंच नाही. खार पोलिसांनी या दोघांना पकडण्यासाठी तब्बल चारशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं फुटेज पडताळलं. यामध्ये आरोपींनी वारंवार जाण्याचे रस्ते नमूद केले गेले. दोघंही दहा वेळा कपडे व रिक्षा बदलून प्रवास करायचे हेही दिसून आलं. पोलिसांनी अतिशय बारकाईनं दोघांच्या हालचालींची माहिती मिळवत आपल्या खबऱ्यांच्या माध्यमातून करडी नजर दोघांवरती ठेवली होती. दोघं खार, वांद्रे किंवा सांताक्रूज परिसरामध्ये येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. मग काय, mumbai पोलिसांनी व्यवस्थित सापळा रचून दोघांचा गाशा गुंडाळला. अर्जुन काळे चोवीस वर्षांचा आणि बालाजी पवार वीस वर्षांचा असून दोघंही मूळचे परभणीतील रहिवासी आहेत. दोघांची चौकशी सध्या सुरू असून त्यातून आणखी काही माहिती समोर येण्याची शक्यता आहे. एखाद्याला लुबाडण्यासाठी भामटे हल्ली कोणकोणत्या पद्धतींचा वापर करतील याचा काही नेम नाही. त्यामुळे अनोळखी व्यक्तींवरती विश्वास ठेवताना जरा जास्तच काळजी घ्यायला हवी. ही घटना सांगण्यामागचाही खरं तर तोच उद्देश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत आणि घरातील ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत पोहोचवा आणि काळजी घ्या. धन्यवाद.